घटस्थापनेला आता अवघे काही तास शिल्लक राहिले असून हो मूर्ती शाळेत मूर्तिकार देवीच्या मूर्तींवर शेवटचा हात फिरवतायत बदलापुरातील सर्वात जुन्या आंबवणे बंधूंच्या मूर्ती शाळेतही मूर्तीकारांची लगबग पाहायला मिळते गुरुवारी घरोघरी घटस्थापना होणार असून नऊ दिवस दुर्गा कालिका अशा रूपात देवी विराजमान होणार आहे यासाठी मूर्ती शाळेतही मूर्तीकारांची लगबग सुरू असल्याचं मिळत आहे आता मूर्ती शाळेतून देवीच्या पाठवणीला अवघे काही तास शिल्लक राहिले असून सध्या मूर्तीच्या सजावटीचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे बदलापूरमध्ये देवीच्या मूर्ती घडवणारी आंबवणे बंधूंची सर्वात जुनी मूर्ती आहे या मूर्ती शाळेत वर्षागणिक देवीच्या मूर्तींची मागणी वाढत आहे सार्वजनिक नवरात्रोत्सवात साजरा करणाऱ्या मंडळांची संख्या वाढली असून अनेक लोकं घरीही देवीची स्थापना करू लागले आहेत त्यामुळे यंदा आंबवणे बंधूंच्या मूर्तीशाळेत एकट्या बदलापूरमधून सत्तर लहान मोठ्या देवीच्या मूर्तींना मागणी आहे या मूर्तींचं काम आता जवळपास अंतिम टप्प्यात आलं असून देवीच्या मूर्तीला दागिने घालणे सजावट करणे अशी कामं आता लगबगीने पूर्ण केली जात आहेत त्यामुळे आता सर्वांनाच देवीच्या आगमनाची ओढ लागली आहे हे आमचं चित्रमंदिर जे आहे आंबोणे बंधू गणेश चित्रकला मंदिर हे गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून आमचं हे मंदिर चालू आहे संस्था चालू आहे आणि ह्या वर्षी ह्या संस्थेमध्ये जवळजवळ सार्वजनिक मूर्त्या ह्या सत्तर बनवलेल्या आहेत पूर्वी ह्या मूर्त्यात पाच होत्या नंतर दहा झाल्या पंधरा झाल्या वीस झाल्या आजच्या याला त्या सत्तर झालेल्या आहेत इथे आता माझ्याकडे जे आहेत हे दोन तीन प्रकारच्या साईज आहेत माझ्याकडे एक शिवार बसलेल्या मूर्त्या आहेत अंबा माता म्हणून एक वाघावर ह्या मा, मात काढताना राक्षस अशा मूर्त्या दाखवलेल्या आहेत अशा बऱ्याच प्रकारच्या मूर्त्या आपण या इथे अव्हेलेबल केलेल्या आहेत आत्ता आपण ह्या आमच्या या कारखान्यामध्ये आम्ही ओरिजिनल कपडे घालत असतो पूर्वी हे कपड्यांची पद्धत नव्हती आत्ता या, या गेल्या दोन वर्षापासून आम्ही साड्या ब्लाऊज चोळ्या नथ केस हे वगैरे सगळ्या सगळ्या प्रकारे आम्ही न ह्या मूर्ती आम्ही सजून देत असतो